मित्रांनो, कांद्याला आज माझ्या 30 दिवसाच्या जवळ होत आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की कांदा हा माझा पातीमध्ये निर्जीव व पिवळा पडलेला आज मला दिसत आहे. यासाठी मला काय करावे लागेल हे तुम्ही सांगू शकता. मी माझ्या पद्धतीने पूर्ण फवारणी वगैरे केलेली आहे, तरीही मला माझ्या कांद्याचा रिझल्ट दिसून आलेला नाही किंवा फवारणीचा काही परिणाम झालेला दिसून आलेला नाही. काही थोड्या भागामध्ये माझे कांदे असे पिवळे पडलेले दिसत आहेत. तरी यासाठी आपल्याकडे काय औषध किंवा फवारणीविषयी काही मार्गदर्शन असेल तरी मला नक्की सांगावे. त्या पद्धतीने मला इथून पुढचे प्रक्रिया करण्यात येईल. हे पहा, थोड्या प्रमाणामध्ये कुठेतरी पिवळा पडलेला कांदा माझा दिसत आहे. सध्या पाणी देण्याच्या कंडिशनमध्ये कांदा आहे माझा, पण लाईट रात्रपाळी असल्यामुळे पाणी देणे शक्य नाही. पुढील साप्ताहिकमध्ये दिवसपाळी असल्यावर कांद्याला पाणी द्यायला मला सुरुवात करावीच लागेल. हे पहा, अगदी पातीमध्ये निर्जीव झालेलाच कांदा आहे माझा. हे बघा, हे अशा प्रकारे कांद्याचा माझा लॉस होत आहे. हे पहा, बाकीचा काही कांदा असं दिसून येत नाही, पण थोड्या प्रमाणामध्ये पिवळ्या झालेला दिसून येत आहे. हे पहा, नक्की कशाचा नेमका कशाचा परिणाम झाला हे मला लक्षात येत नाही. मी खाद दुकानदाराच्या म्हणण्यानुसारच फवारणी ही केलेली होती किंवा त्याने औषध दिलेले तेच मी माझ्या कांद्याच्या फवारणीला वापरलेले आहेत, तरी पण मला कांद्याचा रिझल्ट दिसून आलेला नाही. हे पहा, बाकी सगळा कांदा चांगला आहे, पण थोड्या प्रमाणामध्ये तसं झालेलं दिसून येते. हे पहा तुम्ही, असा पिवळा झालेला आहे कांदा माझा. फवारणी केल्यानंतर अजूनही सुधरेल अशी आशा आहे मला, पण पाणी देऊनच आता फवारणी करावी लागेल. अगोदर फवारलं तर अजूनही कांदा थोडा माझा आरी गेलेला दिसेल मला. हे पहा, हे पहा कांदा कसा आहे.